नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक जून दोन हजार पंचवीस रोजी एमपीएससी कंबाईन पूर्वचा जो पेपर झाला त्या पेपरमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. वीस प्रश्न याच्यामध्ये विचारले गेले होते. त्यामध्ये काही प्रश्न अगदी सोपे, काही मध्यम आणि काही डिफिकल्टी म्हणजे जास्त डिफिकल्टी लेवलचे होते. त्यातला हा प्रश्न या ठिकाणी कॅटेगरीज आपल्याला करता येईल, जो तुम्हाला शेकडेवारीचे कन्सेप्ट चेक करायला लावतोय. पण हा प्रश्न किती कमीत कमी वेळात आपण सॉल्व्ह करू शकतो ते बघू. पहिल्यांदा प्रश्न वाचून घेऊ. बघा, साखरेच्या किमतीत वीस टक्क्याची कपात केल्यामुळे खरेदीदारा खरे जो खरेदी करतोय, खरेदी करणारा व्यक्ती जो आहे त्याला एकशे साठ रुपयामध्ये अडीच किलो म्हणजे दोन पॉईंट पाच किलो साखर जास्त मिळते, तर प्रति किलो साखरेची मूळ किंमत काय असं आपल्याला विचारलंय. आता मला सांगा, साखरेची कपात किती केली? वीस टक्के कपात केली आहे. वीस टक्के कपात मध्ये तिला दोन पॉईंट पाच किलो साखर मिळते. आता जर मी याला शंभरावर घेऊन गेलो, शंभर टक्के बरोबर याला पण पाच ने गुणा तर बारा पॉईंट पाच किलो होईल. म्हणजे बघा, वीस टक्केला शंभरावर आणण्यासाठी मी पाच ने गुणलं, याला पण पाच ने गुणलं, म्हणजे आता त्याला बारा पॉईंट पाच किलो साखर भेटते. याचाच अर्थ पूर्वी त्याला दहा किलो साखर भेटत असेल, एकशे साठ रुपयामध्ये त्याला दहा किलो साखर भेटत असेल. इतकं सोपं आहे. म्हणजे बघा, एकशे साठ रुपयामध्ये जर तो दहा किलो साखर आणतोय तर प्रति किलो साखरेचा भाव सोळा रुपये होणार आहे. I hope तुम्हाला समजलं. आपल्याला मूळ किंमत त्याची विचारली आहे प्रति किलो, म्हणून तुमचं उत्तराचा पर्याय पर्याय क्रमांक तीन. प्रश्न मोठा आहे, वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर कदाचित त्याला दोन पानांचा आधार तुम्हाला घ्यावा लागेल. पण जर कन्सेप्ट क्लॅरिटी असेल तर कठीणातला कठीण प्रश्न देखील किती कमी वेळात सॉल्व्ह केला जातो याचं एक चांगलं उदाहरण या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या ट्रिक्स जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. Thank you very much.